नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचवीस लाखांचा आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना नूतनीकरण बाबत वित्त विभागामार्फत दिनांक अठरा जुलै पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी आणि कर्मचारी, अखिल भारतीय सेवेमधील कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमा छत्र योजना दिनांक पंचवीस सात पंचवीस ते दिनांक चोवीस सात सव्वीस या कालावधीसाठी नूतनीकरणास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी त्याचबरोबर अखिल भारतीय सेवेमधील अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून सदर योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतील. त्याचबरोबर केवळ दिनांक एक सात पंचवीस ते दिनांक तीस सहा सव्वीस या काळामध्ये निवृत्त झालेले आणि होणारे अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वेच्छेने सहभाग घेऊ शकतील. धन्यवाद.